बघू शकता मित्रांनो, आदत वासरे आहे. काय दादा यांची किंमत?
किती सांगायला? 45.
सांगायला 45 आहे. आदत वासरे फुल करंट. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर अशी वासरे आहे फुल ड्रेसिंगचे. यांचे दादा?
यांची 55.
यांचे 55. बघू शकता, एकच नंबर आदत वासर गाडी उतरलेली आहे मित्रांनो, बघू शकता. यांचे दादा, यांची काय किंमत?
51,000.
51,000 रुपये. बघू शकता, आदत वासरे फुल ड्रेसिंगचे. तरी कोणाला पाहिजे असेल जरूर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. या इथे चाळीसगावला भेट द्या. हे पण आदत आहे का?
हा, हे दोघे आता.
हे दोन्ही आदत आहे, बघू शकता मित्रांनो. यांची काय किंमत?
यांची 61.
61. बघू शकता मित्रांनो. आणि एकाची?
सिंगल आहे.
सिंगल आहे.
हो, याची सांगायची 38,000.
सांगायचे 38,000 रुपये. नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना मला.
माझं नाव भावेश भोई, मोबाईल नंबर 9503841562.
हां, बघू शकता मित्रांनो, नाव यांची बघू शकता. एकच नंबर असे वासरे मित्रांनो. वासरांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे. तरी मोबाईल नंबर पण दिलेला आहे मित्रांनो, जरूर यांना कॉन्टॅक्ट करा. या चाळीसगावला भेट द्या. खिल्लार एक नंबर जातीवंत बैल गोरे विक्रीसाठी उपलब्ध आहे, आदात वासरे.